अरे मग बिजी हो हो हो, दाबून धर तू, दाबून धर.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
मित्रांनो, बघू शकता आता.
थांब थांब, पहिले या करून दे, चालवायला लागेल.
चल चल.
उचल करीन तो आपण बनलेला म्हणून पदार्थ.
तर बघू शकता मित्रांनो आता.
जाऊ जाऊ जाऊ. निघाल निघाल निघाल.
हो हो हो.
चालो.
सो हॅलो गाईस, स्वागत आहे आपलं Raj Patil vlogमध्ये. तर आज बैलांच्या नख्या काढणार आहोत आपण. तर बघू शकता तुम्ही पुढे जसे काय होतंय ते.
2 वर्ष जातात.
याने आता गुलाब धरला ना की अंग.
एक दिवसाला लगे निघाल बहिणी जरा आता हो ना मासला. सुरू करा ना बरं डीर कर माकल्या जास्त घेऊन.
माझा बर्थडे नाही.
बघू जरा काही खाऊ गोष्ट काय बड्डे दारू लांब जरा.
कवरीला गोव्याला.
मग लांब नाही जवळ आहे. हो. जरा गुत्ते गे हे कपचं पाकरा वाकरा ओली आहे ना घास जरा. इथं बघ गुतल्यावर परत फाटते म्हणून.
कारून वगैरे झालेला आहे, नक्की पण कारून झाली. तर आता बघू शकता मित्रांनो, तो उठेल कसं ते.
काही नाही थोपल आता तो काही माज बी करणार.
नाही, तो आता याला टाकू, यसनीला टाकू.
हा.
एसन टाईट कर जरा, एसन टाईट कर.
जय राज, कवरी टाईट करायची बघ.
नाही होणार आमल्या, जाऊन दे, सोड ती बदलाची तुझे.
बदला लागेल.
नाही जे कापाची चल डायरेक्ट ती कापाची जे. तर ती होणार नाही ना ती का ती गाठी डायगा लागल्या तिला.
अरे मग बिजी हो हो हो, दाबून धर तू, दाबून धर.
सोडू नको, एसन सोडू नको, सोडू नको.
मित्रांनो, बघू शकता आता.
थांब थांब, पहिले या करून दे, चालवायला लागेल. दाबो.
शाबरा देवा.
निघाल ती. सोड सोड सोड.
एवढी वाढल्या तिथे जरा गरम होल्यावर लगेच नाही जातच तशी आहे ती. पायांच्या रगत नाही ना.
नाही तुम्ही तिला रेसल ना.
ते त्याचे लागले तो त्याचे जे
अंशाने खुऱ्यांचे नाही रगत त्याला, खुऱ्यांच्या रगत येणारच नाही.
तो त्याचे लागले तर चालू आहे हे चालू आहे जरा.
चालो जा तिकडे ने.
ए, जीत जे जीत पाक जे.
देस श्यामदाव देत दोरी.
तर थोडीशी मित्रांनो खुऱ्या काढल्यानंतर थोडंसं चालवायला लागते, तर रनिंग देत घेतले थोडीशी. आता बघू शकता रेडी झालेला आहे आता. तर तुम्हाला नेक्स्ट अड्ड्यामध्ये दिसेल महाराष्ट्र किंग देवाभाई पलताना.
थांबो. असं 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 या खाते बोलून कळ ना आता, कळ ना.
बांधून ठेव ना आता जरा.
ते याला बांध ना, टायराला एक काय बांधू.
तुम्ही गुंतवली पा. बोलो थांब.
ठेव एक्यावर ठेव,
जरा करून दे आता त्याला कणाल या
बांध एक्यावर बांध.
ते टायराला बांध ना.
दोरी त्याला बांध.
कशी गाठ मारते.
काय गाठी उलट्या बहिणी जरा सुलट्या मग ठोट्याचा पोऱ्या येऊन सोडते.
एक खेळ काय काही.
तर गाईज आता रिलॅक्स करायला ठेवलेलं आहे त्याला. तर आपण बघू शकता आता दुसरा एक बैल येणार आहे, तर दुसऱ्या बैलाची पण आता तयारी चालू आहे. तर जाऊया आपण. या या लवकर या. तर जाऊया मित्रांनो, अजून दोन बैल आहेत, दोघांच्या पण करायच्या आहेत अजून,
टाक मग खोलू दे ना त्याला. टाप टाकायला ते टाकायला तर फरक पडतो.
सोन्या आणि मल्हार.
दे टाकतो.
तर आधी मल्हारला घेतात.
ते बाबू ती दोरी दे. हा
हो
दरी हो हो.
नाही ते तू मी आहे आवडी साईड देणे. वा
तर गाईज काढलेला आहे, खूप रागीट असा बैल आहे.
बाबा त्याला शिंगान दोरी बांधून दे, नाटे टाकून दे, लगेच टाप खोल.
तो बैल दिसला ना त्या तारपार आला.
तर मित्रांनो आता तुम्हाला बघायला भेटेल कशा प्रकारे पाडतात आणि नख्या काढतात ते. तर बघू शकता आता मित्रांनो,
भाजी करतोय.
वहीन ठेवायची, वहीन ठेवायची. अभ्यास जास्त येते.
हुशार, काही व्यवस्था आहे.
काही बी होता येईल.
इंग्लिश बिंग्लिश साफ.
इंग्लिश, तुला इंग्लिश होता नाही ना, लगेच होता येईल.
हो हो हो.
का तुला साईड लाव.
गाईच
चल चल
तुपाल तुपाल
शिंगामध्ये पाक टाकून झालेले आहे.
बाब्या, तू लांब लांब. बाब्या इकडे वा, ये बाजूला.
हा
हो, खालच्या देस ती पाक.
टाक ना बाब्या पाटकन.
चप चप चप.
गेले पाडला ना त्याला.
हो, याला तर भरलेला.
काय भरती?
अरे ते काय बी परवा.
थांब ना, त्याला या टाकून ना केस टाकून ना.
तू लांब होय ना.
तिथे जवळ का नाही गांडीच्याच जाते. तू नको देऊ पण तो बरोबर होईल. हो.
तर गाईज बघू शकता किती मस्ती करतोय.
बसल तो बसल
बसेल तो, काही टेन्शन नाही.
बसल.
खाली आत्ता येऊन दे बस, 2 मिनिटांपर्यंत.
साफ करू का?
टापकोल थांब, टाप खोलून दे पहिले, नाही तर मुंगी अटकून राहते.
तर मंडळी बघू शकता बैलाला कसं पाडतात ते,
पुढे घे.
खूप मस्ती करतोय, रागीट असा बैल आहे.
परेल आता, या आरामात परेल. बैल पराला काही टेन्शन नाही.
बोर्ड मागं, मान मागं, मान मागं.
बाब्या ये बांधा बे.
चेतन तुला चेतन चेतन.
देऊ
तो मी पार चारी पाय नाही मारत ना, तो पण पोरांच्या हाताने द्यायचा नाही.
ओके बॉस.
तर अशा प्रकार गाईज बैलाला पाडून घेतात.
हे पाक घे.
हो
तू लाल आहे बा, लाल.
लालजी
हे तुझी नको डिलीट आहे.
ठीक ना, लागणार तर नाही त्याला.
व्यवस्थित करा एकदम शांतीन, काही टेन्शन नाही आपल्याला.
नाही ना, मारून घेतली म्हणजे मोकला.
मागच्या पेक्षा साफ कर. याच्या खुऱ्यांवर गेम आहे, खुऱ्या वारलेल्या रे पले नाही.
हम्म.
पावसाळ्यान करलेल्या.
कसं?
याच्या करलेल्या.
याच्या मागच्या करल्या.
अरे करलेल्या मिनी.
त्याला इचर, याला जिचर या चुलता. तो त्याला सोन्याला त्याच्या मागच्या याच्या करल्या.
सोन्याला पुंजच्या दिवशी करलेल्या.
गोचिंडी ना? गोचिंडी.
तर मंडळी आता बघू शकता कशा प्रकारे नक्की काढली जाते.
तक्र पहिला स्वर तितका नाही धरली पाहिजे.
धरून ठेवू का? गोट्यान ठेव ना काही ताप.
आता नाही हलणार.
ऐ.
नको राव.
हा.
नको ठेव ना, ठेव ना, तू ठेव.
काय धर
तर मंडळी आता नख्या काढून झालेल्या आहेत. तर आता बैल
बनली की
सगळे बांधलेले सर, काही टेन्शन घेऊ नको.
सोडत आहे.
काही होणार नाही.
ते कोण ते कोण पाहून टाक.
ए येऊ.
या करताना बाब्या झाडू तो.
याच्यानं धर, याच्यानं धर, याच्यानं धर, याच्यानं धर, याच्यानं सोडायची.
कोण येऊ आता उठायला या करील.
चाल सोडा.
उठायला ते करील तो. आपण बनलेला म्हणून तर असेल.
तर बघू शकता मित्रांनो आता.
जा, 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 निघाल निघाल निघाल.
हो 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 चाललाय.
चालेल.
जरा चालू. येत आहे देवा.
तर गाईज बघू शकता आता. हा बोलो दाम झालेला आहे आता.
बस नावरी दिली.
एवढं चॉकअप करला ना त्यांचे लगेच गेला निघला.
आता कसा मस्त वाटतोय.
तर मंडळी बघू शकता आता
तो लगेच मेली राखेलच्या होईल जा राखेल मेल्यावर
नख्या वगैरे काढून
नाही रगत काय निघली, रगत नाही निघला.
नक्की बाबे त्याला आणला
पाय.
बा देवता येते ना.
शेत तुला येस का मग
अरे तो त्याला नाही, त्याला नाही, नक्कीला.
तर गाईस शेवटचा बैल राहिले आता, तर त्याला पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे घेतात आणि पाडतात ते.
ते होतं,
तर मंडळी एकदम शांत आहे, याला जास्त काही टाईम जाणार नाही असं वाटतंय, लगेच पळून जाईल. तर गाईज तुम्ही बघितलंच असेल आता कशा प्रकारे बैल पाडतात आणि नख्या काढतात बैलाच्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.